नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे आदिवासी क्रांती दिनासंदर्भातली. आदिवासी व क्रांती दिन आत्मा मलिक इंग्लिश मीडियम गुरुकुल यांच्याकडून साजरा करण्यात आला. आज जागतिक आदिवासी व क्रांती दिनानिमित्त आदिवासी समाजाची सांस्कृतिक समृद्धता व मानवतेबद्दल असीम श्रद्धा, निसर्गावरील अतुलनीय प्रेम, अच्युत प्रामाणिकपणा आणि पारंपरिक निखळ गुणांचा गौरव म्हणून दरवर्षी जागतिक स्तरावर 9 ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन म्हणून साजरा करण्यात येतो. या निमित्ताने आत्मा मलिक इंग्लिश मीडियम गुरुकुल, पुरणगाव, येवला यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करत गुरुकुलातील आदिवासी विद्यार्थ्यांची कवायत संचलन येवला शहरामध्ये काढण्यात आले. दरम्यान गुरुकुल येथील विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. गुरुकुलाचे अध्यक्ष भोंगळे साहेब व तहसीलदार आबा महाजन व शिक्षकवृंद, कर्मचारी यावेळी उपस्थित होते. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
आत्मा मलिक क्रांती जागतिक आदिवासी दिन व क्रांती दिन निमित्त आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून आणि हा मिलिटरीचा ट्रूप छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याकडे कवायत करून जाणार आहे. या दिनाच्या निमित्ताने आदिवासी विद्यार्थी जे आहेत आमच्या गुरुकुलामध्ये, त्या सर्व विद्यार्थ्यांचं संचलन सर्व नागरिकांनी पाहावं व या दिनाचं महत्त्व समजावं यासाठी सालाबादाप्रमाणे हा यावर्षी देखील आमचा हा ट्रूप या ठिकाणी आलेला आहे व अभिवादन करून आता आम्ही निघत आहोत. आत्मा
साहेब, इथे आज जागतिक आदिवासी दिन व क्रांती दिनानिमित्त आयोजित दरवर्षीप्रमाणे अतिशय सुंदर पद्धतीने आत्मा मलिक क्रीडा शैक्षणिक संकुल यांच्या वतीने आयोजित हा विशेष कार्यक्रम, या निमित्तानं मला या कार्यक्रमाला उपस्थित राहता आलं, त्याबद्दल मी या शैक्षणिक संस्थेचे मनापासून आभार मानतो. क्रांती दिनाच्या आणि जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्तानं येवला तालुक्यातील समस्त गावकऱ्यांना माझ्यातर्फे शुभेच्छा देतो. जय हिंद.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.